બહુ સરસ મજામાં.
नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे एक अद्भुत मंदिर आणि त्याचसोबत घेऊन जाणार आहे एका निसर्गरम्य ठिकाणी, जिथे आहे एक अनोखं हॉटेल. पण त्याआधी थोडंसं बॅकग्राऊंड सांगते. हा आमचा चारधाम यात्रेचा तिसरा दिवस आहे. यमुनोत्री धामचं दर्शन करून आम्ही निघालो आहोत गंगोत्री धामच्या दिशेनं. आजचा दिवस आहे ट्रॅव्हलिंगचा आणि रिलॅक्सेशनचा.
ऊपर ठंडा है ना, ये लेवल से ऊपर ठंडा है.
आता तुम्हाला ठाऊकच असेल की कुठल्याही मुंबईतल्या माणसासाठी ट्रॅव्हलिंग आणि रिलॅक्सेशन हे काही जोडीनं जात नाही. मुंबईत ट्रॅव्हल म्हटलं की डोळ्यासमोर येते ती गर्दी, ट्रॅफिक इत्यादी. पण देवभूमीमध्ये ट्रॅव्हल करण्याचा पॅटर्नच वेगळा आहे. आकाशाला भिडणारी उंच उंच झाडं, चारही बाजूंनी पसरलेले डोंगर आणि त्या डोंगरांमधून झुळूझुळू वाहणारं पाणी, असं भासलं की जणू धरती मातेनंच मायेनं आम्हाला कुशीत घेतलं आहे. हा प्रवास सुखकर आणि सुरळीत व्हावा म्हणून गाड्यांच्या व्यवस्थेसाठी पोलिसांचाही योग्य बंदोबस्त केलेला आहे.
वो भी है इधर.
रुक नहीं,
देखा, इन सबको उत्साह घाई होता है.
लाइन में है, दिख नहीं रहा है,
लो चालान फाड़ो, चालान फाड़ो तो समझ में आएगा. इन लोग इन लोग स्पीक नहीं रहते ना, चालान फाड़ देते.
ब्लैक का हो, ब्लैक का हो का.
देखा.
दिखाई नहीं दे रही है, बराबर है. और बोलो.
मैंने क्या बोला था, एक चीज समझदार है.
अखेर आम्ही उत्तर काशीतील काशी विश्वनाथ मंदिरात पोहोचलोच. येथील पहिलं वैशिष्ट्य म्हणजे इकडचं शिवलिंग. हे शिवलिंग थोडंसं दक्षिणेकडे झुकलेले आहे. हे झुकणे यमराजांनी ऋषी मार्कंडेय यांना घेऊन जाण्याचा प्रयत्न करताना झाल्याची आख्यायिका आहे. दक्षिणावर्त शिवलिंग म्हणून हे शिवलिंग प्रसिद्ध आहे. इथले लोक असेही म्हणतात की या मूळ शिवमंदिराची स्थापना परशुरामांनी केली होती. येथे येऊन त्यांनी एकवीस क्षत्रिय राजांचा वध केल्यानंतर आपला राग शांत करण्यासाठी साधना केली. नंतर हे मंदिर इसवी सन अठराशे सत्तावन्न मध्ये महाराणी खानेती यांनी पुनर्निर्मित केले. इथली अजून एक अद्भुत गोष्ट म्हणजे इकडचं शक्तिस्तंभ, जे येथेच असलेलं एक भव्य त्रिशूळ आहे. त्या त्रिशूळाचं टोक बघा, तुम्हाला वर काचेत दिसेल. हे त्रिशूळ जवळजवळ वीस फूट उंच आहे आणि भक्तांसाठी हा मोठ्या आकर्षणाचा विषय आहे. ह्या त्रिशूळाबद्दल अनेक गोष्टी सांगितल्या जातात, जे मला इकडचे पंडितजी सांगत होते.
स्थानिक आख्यायिकेनुसार देवी दुर्गेनी महिषासुराचा वध केल्यानंतर हाच त्रिशूळ इथे फेकला आणि तो या ठिकाणी कायमस्वरूपी रोवला गेला. तसेच हा त्रिशूळ जमिनीत किती खोलवर रोवला गेला आहे याची कोणालाही कल्पना नाही. हा त्रिशूळ हलवण्याचा प्रयत्न कुणीही केला तरी तो हलत नाही, परंतु फक्त बोटाने स्पर्श केला तरी त्यामधील कंप जाणवतो. या त्रिशूळाचं डिझाईन सुद्धा अद्वितीय आहे. सर्वप्रथम हा जो आकार आहे तो परशुरामांच्या परशुसारखा आहे. तसंच या त्रिशूळाचा जो बेस आहे गोलाकाराचा, तो सुदर्शन चक्रासारखा वाटतो. तसंच त्रिशूळाचा मधला भाग तलवारीसारखा वाटतो आणि बाजूचे दोन भाग काळी मातेच्या हातात असलेल्या खडगासारखे वाटतात. या त्रिशूळाचं नेमकं रहस्य आजही उलगडलेलं नाही, पण हा अद्वितीय त्रिशूळ पाहून मी तर भारावूनच गेले. दुपारची वेळ होती, सूर्यनारायण एकदम चमकत होते, पायाखालची जमीन तापून निघाली होती आणि चालताना चटके बसत होते.
काय पाय भाजतात.
हम्म, चांगलं तापलंय. ताप गया.
इथे असलेल्या अजून काही लहान मंदिरांमध्ये दर्शन घेऊन आम्ही आमच्या पुढच्या मुक्कामासाठी निघालो. हे मंदिर माझ्या चांगलंच लक्षात राहील, कारण इथून माझे बूट कुणीतरी नेले आणि मग मला इथल्या लोकल मार्केटमधून बाजारातून स्लीपर्स विकत घ्याव्या लागल्या. काशी विश्वनाथाचं अद्भुत मंदिर पाहिल्यावर आता आपण जाऊयात त्या निसर्गरम्य ठिकाणी. उत्तर काशीमधील हे एक रत्नच आहे, ज्याचं नाव आहे हर्षिल. गंगोत्री धामला जाताना हे गाव लागतं आणि आजची रात्र आम्ही इथेच थांबणार होतो. स्थानिक आख्यायिकेनुसार इकडच्या दोन नद्या भागीरथी आणि जालंधरी यांच्यात त्यांच्या महत्वाबाबत वाद झाला होता. विष्णूंनी त्यात हस्तक्षेप केला आणि हरीने स्वतःला इथे शिलेत रूपांतरित करून घेतले आणि दोन्ही नद्यांचा राग शोषून घेतला आणि म्हणूनच या गावाला हरिशिला म्हणजेच आजचं हर्षिल असं म्हणतात. जर या गावाची ओळख कोणी मला विचारली तर मी या गावाला येल्लो विलेज असं म्हणेन, कारण इथे भिंतींवर पिवळा रंग असा बेस कलर आहे आणि त्यावर वेगवेगळी भिंतीचित्र पाहायला मिळतात. तुम्हाला सांगू, इतके रिअलिस्टिक चित्रे आहेत. ही सारी चित्र खास आहेत कारण ती हर्षिलची खासियत दाखवतात. प्रत्येक भिंतीवरचं चित्र जणू माझ्याशी बोलतंय आणि माझ्यासारख्या पर्यटकांना हर्षिलची संस्कृती जवळून अनुभवण्याची संधी देतं. बरं, नुसती माणसांचीच नाही तर निसर्गाची सुद्धा आर्टिस्ट्री इथे खुलून दिसते. उंच उंच हिरवेगार डोंगर, डोंगरांच्या मधून या खळखळ वाहणाऱ्या नद्या, आणि साधी माणसं, त्यांच्या जीवनशैलीतना निसर्गाशी एक घनिष्ठ नातं दिसतं. तसं हर्षिलमध्ये आणि हर्षिलच्या आजूबाजूला बघण्यासारखं खूप काही आहे, पण आम्ही चारधामच्या निमित्ताने आलेलो, त्यामुळे आम्ही फक्त जेवढं काही वॉकेबल डिस्टन्सवरती होतं तेवढंच आम्ही पाहिलं. आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहत होतो त्याच्याजवळ हे पोस्ट ऑफिस होतं, जिथे राम तेरी गंगा मैलीची शूटिंग झालेली, ते आम्ही पाहायला गेलो. तसंच आम्ही हर्षिलच्या जवळ असलेलं बागोरी गाव, जे लाकडांच्या घरांसाठी खूप फेमस आहे, ते आम्ही पाहायला गेलो. पण वीस मिनिटं चालूनही आम्हाला ते गाव काही दिसलं नाही, त्यामुळे आम्ही अर्ध्या रस्त्याहूनच परत आलो.
राजमा है. अच्छा, यहाँ पे राजमा बहुत चलता है, पहाड़ों वाला. टेस्ट भी अलग होगा ना? Thank you.
जरी ते गाव आम्हाला नाही बघता आलं तरी आम्ही इकडच्या लोकल्सशी गप्पा मारल्या आणि इकडच्या नैसर्गिक सौंदर्याचा खूप आनंद लुटला. त्यात मी मात्र मार्केट आणि एक चपलांचं दुकान शोधत होते.
मला विचार, सीधा है. ओके, thank you. ए सरळ आहे.
मला इथे अजून एक गोष्ट कळली की हर्षिलला मिनी स्वित्झर्लंड ऑफ इंडिया पण म्हणतात, कारण थंडीच्या महिन्यामध्ये इथे खूप हेवी स्नोफॉल होतो. आणि हे समोर तुम्हाला जे काही सुंदर दृश्य दिसते ते सारं काही बर्फाच्या चादरीखाली लपून जातं आणि हे अतिशय रमणीय असं दिसतं. आणि ह्या महिन्यांमध्ये इथे स्नो लेपर्ड सुद्धा पाहायला मिळतो. आणि जेव्हा असा स्नोफॉल होतो, अशा थंड वेदरला साजेसे हॉटेल म्हणजे आमचा जिकडे आजच्या रात्रीसाठी मुक्काम होता ते हॉटेल स्नोपॉड. मला हे हॉटेल बघून आधी प्रश्न पडलेला की ह्यांनी हे हॉटेल असे गोल का बांधले आहे, आणि मग जेव्हा इथे प्रचंड बर्फ पडतो हे कळल्यावर त्यांच्या या हॉटेलच्या इग्लू आकाराचं रहस्य मला कळलं. या हॉटेल रूम्समध्ये राहायला मला आत्ताच कमाल वाटत होती. इमॅजिन करा, जेव्हा इथे स्नोफॉल होत असेल तेव्हा इकडचा अनुभव काय अनोखा असेल. रूमच्या आत सर्व बेसिक फॅसिलिटीज होत्या. रूम अतिशय स्वच्छ होती, स्टोरेज स्पेस पण खूप होती. तसंच इथे थंड वारा खूप वाहतो, त्यामुळे रूममध्ये हीटर्स सुद्धा दिलेले. इकडचे टॉयलेट बाथरूम सुद्धा डिसेंट साईजचे होते आणि मुख्यतः स्वच्छ होते. हा ना सिंपल रूम होता. फॅमिली रूम हा थोडा मोठा होता, ते तुम्हाला जान्हवी दाखवेल.
Coffee. Okay, Janvi is helping her to make tea and coffee. That's all our luggage.
Oh, you're doing video?
On the top. That's, yeah, that's Janvi's room. She's coming now to introduce to her room. Okay, say hi.
This is my
This is her room.
This is my bed.
It's so huge. Show her, show them how. Okay, look, it's so huge.
Humongous.
Humongous. And then she decided,
This is Mommy and Dad's
this mommy and daddy's bed. She decided, okay, beta, then next.
Dad.
And that's your bed.
And I have no idea what's this.
Okay, that's called heater to heat this thing.
And I got these. Auntie gave it.
Okay, Atya gave it to her. So that is all about this pod, snow pod.
Show them outside.
Yeah, now we are going down.
इकडचे रूम्स जरी सिंपल असले तरी दार उघडल्यावरती जो व्ह्यू होता तो एक्स्ट्रा ऑर्डिनरी होता, एकदमच कमाल होता. तुम्हीच बघा. तसं तर मला इकडचं सगळंच आवडलं, पण मी ना तुम्हाला टॉप तीन गोष्टी सांगते जे मला खूप आवडल्यात. तिसरी गोष्ट जी मला खूप आवडली तो म्हणजे इकडचा डायनिंग एक्सपिरियन्स. इकडचा डायनिंग हॉल ना अशा मोठ्या इग्लूच्या आकाराचा होता. जेवण सुद्धा गरम गरम होतं आणि जेवणात डिसेंट व्हरायटी होती. तसंच इकडचा स्टाफ सुद्धा खूप चांगला होता.
Why are you filming?
Do you want this?
Is this paneer again? <gasps>
Paneer. Do you want this? Yeah. गोभी मटर, पनीर वाली सब्जी, ये दाल है और ये राइस है. हाँ,
ये शाही टुकड़ा है.
शाही टुकड़ा, शाही टुकड़ा
ब्रेड का बनता है, ब्रेड को चाशनी बना के उसमें फिर कोकोनट लगा के नारियल.
हाँ, ओ शाही टुकड़ा.
रोटी नहीं,
रोटी लाएंगे. दुसरी गोष्ट जी मला खूप आवडली ती म्हणजे इकडची ॲपलची बाग. हो, तुम्ही बरोबर ऐकलत, ॲपल्सची बाग, कारण हर्षिल ॲपलसाठी खूप फेमस आहेत. उत्तरकाशी जिल्ह्यातील एक मोठा हिस्सा सफरचंद उत्पादनासाठी ओळखला जातो आणि हर्षिल त्यातील एक प्रमुख केंद्र आहे. इकडच्या हॉटेल रूम्सच्या अवतीभोवती सगळी ॲपल्सचीच झाडं होती. इकडचे ॲपल्स दर्जेदार चव, लालसर रंग आणि रसाळपणामुळे प्रसिद्ध आहे. असे छोटे छोटे ॲपल्स झाडांवर पाहायला खूपच गंमत वाटली.
यायचे आहेत त्यांना. रोज असतो पा- पंधरा पंधरा वीस वीस असे एवढा मोठा आणि खाली येतो.
हे काय? खाली येतात बघा ना.
आता मी तुम्हाला माझी इकडची सगळ्यात आवडती गोष्ट सांगते, ती म्हणजे हे हॉटेल भागीरथी नदीच्या काठावर स्थित आहे. इथून आम्हाला भागीरथीचे अप्रतिम दर्शन झाले. हॉटेलच्या बाउंड्रीवर त्यांनी छान असे वॉचिंग पॉइंट्स केले आहेत, जिथे जाऊन तुम्ही या प्रवाहाचं सौंदर्य आणि शक्ती पाहू शकता.
Yes. Yeah. That's the sitting area.
This, that's the road.
And the Gangaji has gone dry, coming from top. Tomorrow we are going to do the Gangotri Dham.
Yes.
Yeah, tomorrow we are going to do go there, Gangotri Dham.
Look how beautiful.
Yeah, it's beautiful here.
If you go down this, you can get more
Yes, that's it, that's it. Don't go much closer because see.
आमच्यातील प्रत्येक जण तिथे जाऊन नदीकिनारी बसला आणि सगळ्यांचा अनुभव सारखाच होता. बाहेर नदीचा खळखळाट ऐकू येत होता, प्रवाह जोरात होता, पण मनात मात्र एक वेगळीच शांतता होती. कदाचित कारण असं असू शकतं की निसर्गाचा आवाज आणि त्याची शक्ती आपल्याला स्वतःच्या गोंधळलेल्या विचारांपासून वेगळं करून टाकते.
हे असा प्लॅटफॉर्म त्यांनी पूर्ण वाहते बघा ना.
ते काय दिसते बघ, काय वाहते बघ. जबरदस्त वाहत.
जय गंगे भागीरथी.
जय गंगे भागीरथी असं म्हणून मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.
Bye, everybody.
Say bye everybody now.
Bye.